नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला trading कसं करायचे सपोर्ट और रेजिस्टन्सवर हे सांगणार आहे. तर मी ऋषिकेश, Rushi trading या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मार्केट चालू होताच मार्केट अप साईडला जात होता. हे बघा, मग वरती रेजिस्टन्स लाईन्स होती व रेजिस्टन्स लाईनला मार्केट टच करून मार्केट खाली येत होता. हा बघा, या ठिकाणी रेजिस्टन्स लाईनला टच झाला आहे. तर मार्केट नंतरने डाऊन साईडला येत होता. या ठिकाणी असा डाऊन साईडला आला मार्केट. <clears throat> तर पुढे जाऊया. पुढे जाताच मार्केट एका रेंजमध्ये होता. मार्केट एका रेंजमध्ये ट्रेड करत होता, ना खाली येत होता ना रेजिस्टन्स लाईनच्या वर जात होता.
काही क्लिनिक आहे आणि
ओके, तर पुढे जाऊ. मग पुढे जाऊन
ह्यालाच असते.
पुढे जाऊन मी एक
दहा रुपयाला आहे. संतू काकाचं दुकान आहे बघा.
मार्केट पाहिलो व तसेच मी सपोर्ट trading लाईन ओढली. अशा पद्धतीने ट्रेड लाईन ओढली <clears throat> व मार्केटची मुवमेंट कशी आहे मी पाहिली. तर मी पाच मिनटाच्या
तुला पुण्यात गाडी येते का न्यायला?
चार्टवर मार्केट पाहिलो की मार्केट कोणत्या ट्रेंडमध्ये आहे.
दादा न्यायला पुण्यात गाडी येते का तुला? दुकानात का तिथं?
तर मला डाऊन ट्रेंडमध्ये मार्केट दिसला या ठिकाणी. ओके, तर मी सपोर्ट लाईन ओढली,
महेश काका सोडताय.
सपोर्ट सपोर्ट लाईन ओढली व सपोर्ट लाईन ओढल्यानंतर ना मार्केट मुवमेंट करत राहिला व तसेच या ठिकाणी हो का मार्केट मुवमेंट करत राहिला.
आणि येताना न्यायला बी येते, सोडायला बी येते ते.
जर मार्केट या ठिकाणाहून वरती गेला असता तर मी
दुकान बंद आहे तिथं.
दुकान बंद आहे, रस्ता क्रॉस करून.
कॉल घेतलो असतो व या ट्रेंड लाईनला क्रॉस करून मार्केट खाली असता आला तर मी पुट घेतला असतो.
जवळ आहे ना ते समोर असं.
तर माझ्या म्हणण्याप्रमाणे मार्केट सस्टेन केला. तर बघा मित्रांनो, तीस पॉईंटचा स्टॉप लॉस लावून दोनशे पन्नास पॉईंट कॅचअप केलो आहे मी.
इकडं दुकान आहे.
तर market trend line trend line cross केल्या केल्या मी या ठिकाणी एंट्री मारली, तसंच तीस पॉईंटची स्टॉप लॉस लावला.
इकडं इकडे बिल्डिंग आहे. जिन्याकडे
तर मार्केट
इकडल्या बाजूला सोडते.
सस्टेन डाऊन झाला व मार्केटमध्ये बेरिश आली व मार्केट खाली आला. तर मी पुट साईडमध्ये एंट्री केली, तसेच मी दोनशे पन्नास पॉईंटची एंट्री प्रॉफिट भेटला. तर तुम्हाला दाखवतो मला किती पॉईंट मी किती पॉईंट कॅचअप केलो. तर बघा मित्रांनो, मार्केटमध्ये या ठिकाणी मी एंट्री केलो होतो तर पाचशे दहा रुपये न हां पाचशे दहा रुपयाला मी एंट्री केली. तर मार्केट बघा पाचशे दहाहून डायरेक्ट दोनशे चाळीसवरती आला. तर मला या ठिकाणी दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुप पॉईंटचा प्रॉफिट झाला. तर तुम्हाला मी आजचा प्रॉफिट दाखवतो. हा बघा माझा आजचा प्रॉफिट. ओके, तर हा माझा आजचा livefrofit आहे. तसेच मार्केट पुढे कसं घेत जात राहिला हे हे देखील तुम्हाला सांगतो. हा बघा मार्केट पाच मिनिटाच्या trading चार्टवर आलो. हा बघा, नंतरने खाली एक सपोर्ट लाईन ओढली होती ऑलरेडी मी. ह्या सपोर्ट लाईनला टच करून परत मार्केट वर गेला. वर जाता क्षणी नंतर नाही परत इथं थोडासा सेलर्स आले. सेलर्सने परत मार्केट खाली घेतला. खाली घेता क्षणी परत मार्केट डाऊन आलं व या ठिकाणी थोडासा सपोर्ट घेऊन मार्केट परत वर गेला. वर गेला असताना नंतरनी सेलर्सने आणि परत इथं सेल केले व जसे या ट्रेंड लाईनला क्रॉस केला मार्केट खाली आला. तर बघा मो मोम किती मार्केट खाली पडला आहे. मार्केटमध्ये बघा ब पाहायला गेलं तर इथं एकावन्न शंभरला मार्केट आहे जवळपास, तर इथं आलं चारशेला. तर सहाशे पॉईंटची लॅरी ह्याने खाली पडली आहे. सहाशे सहाशे सातशे पॉईंटची लॅरी खाली पडली आहे. ओके, मार्केटमध्ये बेरिश आला तर आजचा प्रॉफिट मला तेराशे प्लस प्रॉफिट झाला आहे. आजची Live trading कशी वाटली ते कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ पसंत आला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला trading शिकायची असली तर माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.